वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबई शहर आणि उपनगर या परिसरात काल रात्रीपासून जोरदार पाऊस आहे. आज दुपारी भरती आहे. याच दरम्यान चार पूर्णांक चाळीस मीटर उंचीच्या लाटा उसळणार असल्याची माहिती महापालिकेकडून मिळते. दरम्यान याच काळात मुसळधार पाऊस जर कोसळत राहिला तर मुंबईत पुन्हा एकदा पाणी भरण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. तर मुंबई शहर आणि उपनगरात रात्रीपासून जोरदार पाऊस पडतोय. आज दुपारी भरती देखील आहे आणि याच दरम्यान चार पूर्णांक चाळीस मीटर उंचीच्या लाटा उसळणार असल्याची माहिती महापालिकेकडून मिळते. दरम्यान याच काळात मुसळधार पाऊस जर झाला तर मुंबईमध्ये पुन्हा पाणी भरण्याची दाट शक्यता. तर या सगळ्या संदर्भात आपण अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल सवणे यांच्याकडून. विशाल, खरं तर आज भरती येण्याची सुद्धा शक्यता आहे आणि याच काळात जर पाऊस देखील पडला तर मुंबई पुन्हा एकदा तुंबण्याची शक्यता वर्तवली जाते. सध्याची परिस्थिती एकंदर काय?
नक्कीच एक वाजून सत्तावन्न मिनिटांनी चार पॉईंट चाळीस मीटर उंचीच्या लाटा ज्या आहेत त्या उसळणार असल्याची शक्यता जी आहे ती महानगरपालिकेकडून वर्तवण्यात आली होती. त्या दृष्टीनं उंच उंच लाटा ज्या आहेत त्या उसळत आहेत. भरतीचा वेळ आहे. दरम्यान याच काळात जर मोठा मुसळधार पाऊस जर पडला तर पुन्हा एकदा मुंबईमध्ये मुंबईची तुंबई होण्याची दाट शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येत आहे. हवामान खात्याने नुकताच अलर्ट देखील जारी केलेला आहे. ठाणे असेल, पालघर असेल, रायगड असेल, मुंबई शहर उपनगर या दोन्ही ठिकाणी हा ऑरेंज अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. तर दरम्यान रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग तसंच सातारा आणि पुणे या दोन्ही जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट जो आहे तो घोषित केलेला आहे. त्यामुळे हा काळ जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, असं एक महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर या काळामध्ये जर पाऊस पडला म्हणजे भरतीच्या वेळेस जर मध्ये पाऊस पडला तर मुंबईमधून समुद्रामध्ये येणारं जे पाणी असतं त्या पाण्याचा निचरा जो आहे तो होत नाही. दरवाजे जे आहेत ते बंद केले जातात भरतीच्या वेळेस आणि अशाच वेळेस जर पाऊस पडला तर आतलं मुंबई शहरातलं जे पाणी आहे ते समुद्रामध्ये जाणार नाही. त्यामुळे मुंबईमध्ये पुन्हा एकदा पाणी भरण्याची दाट शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते.
नक्कीच, त्यामुळे अशा पद्धतीने भरती येणार आहे, त्यामुळे पुढची नेमकी तयारी कशा पद्धतीने करण्यात आली?
नक्कीच जर महत्त्वाच्या ठिकाणं जर पाहिली मुंबईतली, ज्या ठिकाणी पाणी भरत असतं ते म्हणजे सायन असेल, हिंदमाता असेल, त्याचबरोबर किंग सर्कल असेल, कुर्ला परिसर असेल,
सर्कल असेल, कुर्ला परिसर असेल, तसंच भायखळ्यातला परिसर असेल, या संपूर्ण भागामध्ये पाणी भरण्याची दाट शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. तो सकल भाग आहे मुंबईतला, म्हणून त्या ठिकाणी मोठमोठे पंप जे आहे ते बसवण्यात आलेले आहे. त्याचबरोबर सायनमधला प्रतीक्षा नगर भाग असेल, वडाळ्यातला बरकत अलीच्या समोरचा जो परिसर असेल.
नक्कीच विशाल, त्यामुळे आता मुंबईतल्या नागरिकांनी सुद्धा काळजी घ्यावी असंच आवाहन केलं जातंय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.